तो मेला नाही, तो मारला गेलाय. रिफायनरी विरोधातल्या गावकऱ्यांचा आवाज बनलेल्या शशिकांत वारिशे या निर्भीड सच्चा पत्रकाराचा दिवसा ढवळ्या खून झालाय. माझं शांत, संयमी, सुखी, समाधानी कोकण आता तसं राहिलं नाही. देवाला, देवचाराला, सत्याच्या रूपाला घाबरणारे लोक आता बदलले आहेत. रानपाखरांसारखं जगण्याचं स्वातंत्र्य उपभोगणारे लोक आता घाबरून जगत आहेत, कारण उकरड्यावरची गिधाडं आमचा आसमंत बळकावू पाहत आहेत. आज वारिशे गेला, उद्या गावडे जाईल, परवा परब. तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करून मोकळे व्हा. विरोध करू नका, व्यक्त होऊ नका, कारण इथल्या राखणदारालाही मारून टाकणारी नरभक्षी जमात मोकाट फिरते आहे. सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटलं तर डोकं फोडतील, हलकट लाचारांचा देश म्हटलं तर रस्त्यावर सोडतील, खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटलं तर वाटा रोखतील, देवाधर्माविषयी नेत्यांविषयी वाईट बोललं तर नाक्यावर गाठून ठोकतील, शोषण करणाऱ्यांचा देश म्हटलं तर नोकरीवरून काढून टाकतील. म्हणून आधी माझ्या नपुंसकत्वाला सलाम प्यारे भाई और बहनों, सबको सलाम, सबको सलाम.